आता कापताना काय?
आता पण घेऊन ठेवते. अगे थांब घे तू. हा.
ओ, योग्य वा.
तुझे हातात बघ कोण आहे.
कोण हा? पसरून घेऊ बघ हे का घे. तू बापसाकडे दाखवता की इकडे?
आवशीकडे दाखवते धर.
राम राम मंडळीनो, काय मग कशात सगळे? भाता बिता झाले की नाही कापून? तर मी रुदाली स्वागत करते तुमचा आजच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉगची स्टार्टिंग बघून तुमका कळत असत की माझो आजो म्हणजे मामाचो बाबा म्हातारो हा 72 वर्षाचो कसो भात कापता आणि नंतर आमची गोड गोड भांडणं पण ऐकला असाल. तर असेच सगळे गमती जमती आजच्या व्हिडिओत बघू भेटणार आहेत. तर मागच्या व्हिडिओत खूप मस्त सपोर्ट केलास आणि त्या व्हिडिओत मी दुपारपर्यंत दाखवलं होते कसा जेवण बनवलं आणि धावत धावत कसा मी भात कापूक गेले. पण पुढचा बघूचा की नाही, तर ह्या व्हिडिओत संध्याकाळपर्यंत गमती जमती आणि आम्ही दिवसाची सांगता कशी केला ह्या सगळ्या व्हिडिओत भरलेला. तर तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. कशी एकमेकांची आम्ही गंमत उडवताव, कशी एकमेकांची खेचताव आणि एवढी सगळी गंमत करत आनंदात भात कसा कापताव, निसर्गात कसा एन्जॉय करताव आणि शेतीचो आनंद कसो लुटताव तो नक्कीच बघा. तुम्ही जरी गावाक नसाल भात कापूक पण तुमका नक्कीच अनुभव येत की आम्ही पण थंय जाऊन भात कापताव. तर मंडळीनो, शेवटपर्यंत ह्यो व्हिडिओ बघा आणि माका लाईक्स कमेंट करूचो विसरू नका.
आला. यो बघ. इकडे बघ, इकडे बघ. या. कापलं रे, किती कापलं? किती झालं कापलं? सगळं तूच कापलं?
बघू. आता कापू.
इकडे बघ, इकडे बघ. युट्यूब का बघा व्हिडिओ नंतर.
तर मंडळींनो, हय बघा, ह्यो हा माझो मामाचो बाबा, म्हणजेच माझ्या मम्मीचो बापूस. तर जवळजवळ 75 पण उलटून गेले सध्याची, तर लाजवीत असा भात कापता बघा. तुमका तरी येता का एवढा फास्ट कापू का? कोकण कन्या एक्सप्रेसच्या स्पीडने भात कापता बघा. तर मंडळींनो, बाबा माझी सगळी कामं करता, अजून पण जेवण बनवता, त्याच्यामुळे ते एवढं खंबीर आणि ताठपणे शेतातली आणि सगळी स्वतःची कामं करू शकता. पण आपण त्याच्या वयात जाऊन एवढी कामं करू की नाही माहित नाही. त्याच्या आधी आपण जगो की नाही याची शाश्वती नाही. कारण आपण मॉडर्न जमान्यातली पोरा, राहणीमान मॉडर्न, लाईफस्टाईल मॉडर्न, खाना मॉडर्न, सगळाच मॉडर्न मॉडर्न मॉडर्न. आपली आणि यांची तुलना होऊच शकत नाही हो, कारण ती लोकं होती जगत निसर्गावरती, निसर्गातल्या सगळ्या गोष्टींवरती. खाना पण त्यांचा तसाच होता. आणि आपला काय या फास्ट फूड, जंक फूड खाताव आणि शेतीचा विषयच नाही. आपल्याक जाऊचा मुंबईत, पुण्यात, शहरात सगळा कशा का पैसो कमवूका. आणि जा खरा सोना हा गावातला, ता आपण विसरत चाललाव. गावाक जरी इलाव तरी फोटो काढूसाठी येता, बीचवर फिरूसाठी येता आणि सांगता जगाक, बाबा बघा आमचा कोकण कसला भारी आहे. पण खरी लाईफ तुम्ही जगताच काय?
शेती कधी करून बघितलास काय? इतकी भारी शेती आपल्या कोकणातली भात शेती. आणि तुमका करूचा तरी काय हा? एवढं पण कष्ट नाही करूचे. मे महिन्यात भात पेरूचा आणि कापणीच्या वेळी गावाक येऊचा. मुंबई राहून पण तुम्ही शेती करू शकता जर इच्छा असात तर. इच्छा असा तर सगळा साध्य होता आणि तुम्ही शेती करू गावाक पण येऊ शकता. जास्त काय कष्टाची पण कामं नाहीत आपल्याकडे, पण करूचा नाही हो. तर असून देत. तर आम्ही बघा भातबीत कापून झाल्यावरती सगळी वरणा घेऊन इलाव आणि टेम्पोत टाकला. तर मामा येताना टेम्पो घेऊन इलो होतो, कारण तेका सांगितलं होतं टेम्पो घेऊन ये, म्हणजे इकडची वरंडा आपण धारेवर घेऊन जाऊ आणि सगळी एकत्रच झोडू. तर जवळजवळ पूर्ण टेम्पो भरलो आणि सगळ्या मंडळींनी डोक्यांना वरणा आणला आणि एक एक करून आणि टेम्पो सगळी लोड करून टाकला आणि सगळी मग एक एक भार पडोक निघाली धारेच्या दिशेने जाऊन, कारण दुपारनंतर जेवण झाल्यावरती आमका परत तिकडचा भात कापूचा होता. तर हय बघा माझो मामाचो बाबा कसं चलत येता दांडो घेऊन टेकीत टेकीत. वाटता काय एवढं म्हातारो आणि भात कापता. तर आमचा रेमाच्या वडालागचा भात कापून झाला. या आमच्या दळ्यांका आम्ही रेमाच्या वडालागचं भात म्हणतो. तर हैसला झाला बक्षाल पाटी आणि सगळा गवात वाढलेला इकडे. तर भात होता सगळा लावून झाला आणि सगळं गवात वाढलेला. चलो मंडळी निघाली घरी जाऊ का है ना. आणि पप्पा आता गडवो परत डाळून घेतील. जाऊन आम्ही चाललो धारेवर आमचा आणि थंय जाऊन झोडू मशीनवरती. गो बघा चेंडरा पेंढऱ्यांनो. मामाक म्हटलं होते जरासं वेळीचो टेक घेतय थांब म्हणून, पुढे गेल्यावर ते विसरलो वाटतं, आपल्या तंद्रीतच गेलो पुढे पुढे चालत आणि माका हे ठेवला ना, आता चाललंय मी चालत आहे. तर मंडळीनं हे बघा कसं आमका चरात उतरून वगैरे येऊ लागतं आणि सगळा गवात वाढलेला, कारण कोकणातील जमिनी ना अशी एका ठिकाणी खयचे नसतात, 12-12 कोसावर जमिनी असतात आणि 1 गुंठ 2 गुंठ अशी जमिनी असतात खरी. तर आमची इकडची खरी कापून झाली आणि मग आम्ही रिक्षात बसला, पप्पांनी रिक्षा रस्त्याच्या कडेक लावला नाही होती आणि मग निघालो घरच्या दिशे. आणि मामानी पाटणा येत होतो, कारण त्याका टेम्पो वळूका जागा नव्हती, त्याका पूर्ण लांब जाऊक लागत होता. तर आम्ही इलाव गावाच्या दिशेन आणि इकडे बघा हे आमचं मंदिर आहे आणि मंदिराच्या परिसराचं नेचर बघा कसं हिरवंगार आहे. अरे वा, टायमात इली गाडी पण.
टायमावर.
उतरा चला.
मस्तपैकी आलो.
कसं आलो? मस्त पैकी बोल, कसं आलो?
ह्याच्यात नाही ना.
कशात ना आलो आपण?
ह्याच्यात मस्तपैकी.
कुठनं?
रिक्षात ना. या झोपू.
तर मंडळीनं मामा पण पाठोपाठ टेम्पो घेऊन इलो आणि मग तसे आम्ही वरंडा उतरूक लागला, खळात ठेवूक लागला वरच्या घराच्या, कारण सगळी वरंडा थंयच ठेवला होता. पावसामुळे आम्ही रिस्क घेत नव्हतो बाहेर ठेवूसाठी, कारण झोडूचा पण हयच होता, मशीन मिशीन हयच ठेवला होता. तशी थप्पी डाळला वरंडांची सगळी. थांबा. आणि नंतर का मग जेवचा होता, कारण जेवण बनवून ठेवलेला होता आणि सगळ्यांच्या पोटात आग पडले होते, कावळे कोकटत होते. मग सगळी पंक्ती बसली वरच्या घराच्या एका रूममध्ये आणि मग सगळ्यांका जेवण वाढला मस्तपैकी सार भात आणि बांगड्याचो मासो त्याचा कालवान असो मेन्यू होतो. आणि आजचो बेत एकदम भारी जमलो होतो, जेवण एकदम मस्त झाला होता. आणि सगळ्या मंडळीनं आडवं हात मारला आणि चाटून पुसून बोटा बेटात चाटीत जेवण केला नाही.
आम्ही कधीच केलेलो.
आणि माझा तो विषयच नाही, कारण माका पुण्यात मावळाचा वास सुद्धा नाही गावत, त्याच्यामुळे मी तर पार फडशाच पडले बांगड्याचो, चांगलंच आडवं हात मारलंय.
आता गेला.
आणि मी येणार म्हटल्यावरती घरात मासो आणून ठेवलेलाच असतात, कारण ह्यांका माहिती आहे मी माशासाठी किती हावरा आहे.
म्हणजे बंद करून उभं करू.
तर बघा सगळ्यांचो मस्त जेवणाचो बेत झालो, सगळ्यांनी पोटभर तृप्तपणे जेवण जेवला नाही, कारण कामा करून सगळी दमली होती आणि परत दुपारी कामा करून जायची होती, भात अजून कापूचा होता धारेवरचा आणि झोडूचा पण होता. तर मस्तपैकी जेवणा झाली आमची. आम्ही इलाव आता धारेवर, धारेचा भात कापू का, मी त्या धारेचा भात काप दाखवते तुमका. कोणाक नाही गे व्हिडिओ करतोय, मंडळींका दाखवते माझ्या फॉलोअर्स का. हिव पान खाणारी माझी मावशी, दात खाऊन खाऊन खराब केला ना, पान खाऊन खाऊन. तर ही आंबाड्याची फुला, पांढऱ्या कलरचो असता पण आमच्याकडे गुलाबी कलरचो, म्हणजे जरा पर्पल शेड हा थोडी. आणि सगळीकडे सगळं आंबाडोचा. आणि ही आमची भात शेती धारेवरची, तिकडनं अर्धी कापून झालेली आहे, मी याच्या आधी कापला नाही होती मम्मी पप्पांनी आणि मोन्यान. आणि बाकीची ही सगळी बघा, आणि सगळा पडलेला, पावसान वाट लावला ना, 2-3 दिवस वखळ पडली म्हणून आता कापूक घेतला. आणि मंडळी बोलवलं सगळे मामापासनं, गावातली पण एक दोघ जण इली होत. आणि सगळं सुकत घातलेलं, असं सुकत घालूक लागतं भात कापल्यावर, थोडासा हळाक की झोडूक बरा पडता. आणि पुन्हा परत सुकूक लागता या झोडून झाल्यावर भात यान, कारण त्या गोरवांसाठी वर्षभर ठेवूक लागता. अहो मोना विचार लागता तुझा काय मोबाईल खाली पडत नाही या. <laughs> भात कापू घे, पाऊस चालू येतोय. मोना हाय कर, हाय हाय कर, हाय कर. <laughs> तर ही बघा आंबाड्याची फुलं आहेत, इकडे आम्ही आंबाडच लावला.
शापच रुजला दिसला नाही. आडवा पडलेला शाप रुजला.
मंडळी, अशा प्रकारे मस्तपैकी जेवणा झाल्यानंतर सगळी मंडळी 5-10 मिनिटं आराम करून उठली, कारण हैसुला भात म्हणजे घराजवळचा धारेवरचा ह्या खरेतला भात कापूचा होता. त्याच्यामुळे सगळी मंडळी थंय गेली आणि भात कापूका सुरुवात केल्याने, कारण शेतकरी आहो तेका बसवून आणि झोपून चालायचं नाही. इलेलो घास कसो वाचवचो आणि त्याचा सोना कसा करूचा ह्याच तो बघत असता. त्याच्यामुळे प्रत्येक जण पटापटा वनवूक लागली. आणि हय बघा कसा आमचा भात सगळा रुजवून इला, तर रोवान रुजवत घातल्यासारखा मोड इले सगळे गोट्यांका, लई नुकसान झालं यंदा. त्याच्यानंतर भात वगैरे कापून झाल्यावरती झाली मधल्या सुट्टीची वेळ, म्हणजेच चाय पिवचो टायमिंग. तर सगळी मंडळी भात कापून थकली होती, म्हणून त्यांका एनर्जी येऊसाठी आम्ही चाय बनवला. तर हे सगळी कशी गोल बसून कशी चाय पितात बघा. आणि हे सगळे चाय पितानाची गमती जमती बघाच मंडळीनो, कसली धमाल आहे ती.
ह्यो ह्यो काढ गो. ह्या तोंड हलता तेव्हा काढ.
देवाची चक्की.
काढलो ना.
कसा हलता? कसा हलता?
काढ, काढ. हा, हलव तोंड.
हे दादू, दादू पहिलं दाखवायचो, बाबा कसे? हे बघ, अंदो.
हे बघ.
खाल्लेल्याची आठवण करतात.
आजी, आजी तुका बघ काय सांगता ती.
बोल तू.
बाबू, बाबू. बाबू.
मेला. तर मंडळीनो, अशा प्रकारे गमतीत चाय पियत पियत सगळीजणं एकदम तल्लख झाली, तरतरी इली सगळ्यांच्या अंगात. आणि मग सगळीजणं परत वनवूक लागली भात कापूसाठी. ही आमची पानवाली काकू नानारसून इली या भात कापूका. त्याच्यानंतर मग ह्यांच्याकडे बघून बघून माझ्या पण अंगात वारा गेला, म्हटलं मी पण लागते पटापटा उडवूक भात. तर घेतले कोयते हातात आणि सटा सटा लागले आवे कापूका, कारण बहुतेकसा भात कापून झाला होता. आणि भात कापूची मज्जा असताना ती काही वेगळीच असता. सगळ्यांसोबत, सगळ्या गावकऱ्यांसोबत भात कापूका लोक हवी पण हा भात कापताना. आणि जा लाईव्ह अनुभव असताना शेतातला, लावणी करताना पण आणि भात कापताना पण, सगळीच कामं करताना एक भारी अनुभव असता. तुम्ही पण अनुभव घेऊन बघा नक्कीच, शेतात भारी वाटत तुमका. सगळं शीण हा, जो सगळा बर्डन हा, सगळा टेन्शन आता नाहीसा होता शेतात इल्यावर. हे बघा आमचं शेत कसा मस्त दिसता, पिवळा सोना आमचा.
होय, घ्यायचा असा.
अंगार घ्यायचा आणि कापायचा. शिकव माका.
तुका नाही शिकवता.
माका सांगता.
तुका शिकवता?
केसूर अंगार घेऊक सांगता. तर मंडळीनो, हय बघा आमची पानवाली आजी कशी दुसऱ्या काकूका सांगता भात कसा कापूचा आता, केसूर कसा पाटी ओढूचा. आणि शेवटी जुनी माणसं ती, त्यांकाच माहीत असतात ना कसा काय करूचा आता. तर एकमेकाची अशी टिंगल उडवी गमती जमती करत सगळी लोक भाता कापीत होती. आणि अखेरीस संध्याकाळ होऊ केलेली, त्याच्यामुळे आम्ही पटापटा आवरून घेतला. असे बघा सगळे कवळे कसे सुकत घातलेले कापलेले आणि नंतर का जे झाले होते ते सुकलेले कवळून घेतला आणि वरडा बांधला. आणि मग एक एक करून वरडा नेवची होती खळ्याच्या दिशेन. तरी बघा कशी आहे वरंडा बांधलेली सगळी. मम्मीने बांधून घेतला होती सगळी वरडा आणि तिका मावशी मदत करत होती आणि मोना बिचारा थंय उभा होता कारण त्यालाही दमला होता. त्याच्यानंतर मग एक एक करून वरंडा नेऊक लागला खळ्याच्या दिशेन. पहिला मम्मीने शुभारंभ केला, नंतर मी आणि पप्पा पण लागला पटापटा नेऊ का वरंडा, कारण भरपूर भात कापलेला, वरंडा पण भरपूर झालेली होती. तर हय माका आत्ते उचलीत होती वरान डोक्यावर. आणि नंतर मग तिका सांगितलं की मोबाईल पकड घे जरा, व्हिडिओ काढ माझा जाईपर्यंत. तर मी येईपर्यंत ती व्हिडिओच काढत राहिली होती, कारण तिका बंद करूचा माहीतच नव्हता.
असं दाखवू.
तर हय आत्तेका पण शिकवलं व्हिडिओ कसो काढूचो, व्हिडिओग्राफी शिकवलंय. तर तिका जसे इन्स्ट्रक्शन दिलंय तसं तिनं व्हिडिओ काढला आणि छान व्हिडिओ काढला, पण बंद कधी करूचा ता सांगून विसरलं, त्याच्यामुळे तिनं व्हिडिओ चालूच ठेवलात.
मोना येईल त्याच्यात.
तर ब्लॉगच्या निमित्तानं का होईना गावातली माणसं व्हिडिओ काढूक शिकली, <laughs> चांगली व्हिडिओग्राफर बनली आहेत. तर हे बघा कसं मस्त व्हिडिओ काढला ना. तर मंडळीनं हय वरडामध्ये टाकून झाल्यावरती संध्याकाळ झाली, तिनसांज होऊ केली होती.
केला इकडे तू थंय टाकतोस माका वाटला.
जी लांब आलेली मंडळी होती ती घरी चौकात निघाली. नानारापासून लोक आली होती भात कापूसाठी. तर मी बाय बाय केलंय.
घे टाटा कर, घे पानवाले आजी, घे पानवाले आजी, चाललं टाटा कर. उद्या उद्या येणार हो? किती ये गे. होय भेटतोय. उद्या पाना ऐकूक जाणार हो? किती गे बंगला
हो मनीषा,
तू राहत ना.
हे बघ, हय कोयते हो, हय कोयते ठेवलंय.
माहिती बघ माझी कोयती.
मोना बा आटापला. वय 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 बसला आता.
चल ग बाय.
हा, टाटा. आता युट्यूब मध्ये भेटा परत.
ती भेटली ती आमका आम्ही बघू ती तेंका समजणार हा, आमका कोणी कोणी बघला
होय.
तुका हे सगळा पिवळा सोना होता, आता सगळा उजाड झाला. <laughs> सगळं काढून टाकला, कापून टाकला भात. तर मंडळीनो, हे सनसेट कसं भारी दिसता बघा. जसं सूर्य मावळतीक लागलो तशी आमची कामं पण बऱ्यापैकी आटापली आणि सगळी लोक आपापल्या घरी निघून गेली. तर मंडळीनो, आजच्या दिवसाची आपली भात कापणी झालेली आहे आणि सगळी वरंडा आम्ही खळात ठेवला पत्र्याखाली, कारण पाऊस अजून पण लागता आणि कधी पण येऊ शकता, त्याच्यामुळे बाहेर नाही ठेवला. खळा असाच ओपन आहे, खळावर तर भात यंदा झोडलाच नाही, सगळा अंगणात झोडला. तर तुमका मी दाखवते किती वरंडा कापला होती आज. चला, ढीग डाळलेला पूर्ण अंगण आमचा, म्हणजे खळा पुरा भरला आणि एकावर एक डाळून ठेवला. म्हटलं काय पण होऊन दे, पावसाचा काय भरोसा नाही, आज आता उद्या नाही आणि उद्या आता परवा नाही म्हटला, म्हणून कापून टाकला. जेवढा होय तेवढा आटापला आणि थोडा आता उद्या कापून होईल पूर्ण. तर मंडळींनो, तुम्ही हे बघू शकतास शेतकऱ्याचा पिवळा सोना म्हणजेच आमचा भात. तर जेव्हा सगळा वर्षभराची मेहनत आपण जेव्हा एका ठिकाणी बघतो ना, तेव्हा त्या शेतकऱ्याची फिलिंग असते ना, ती शब्दात तुम्ही नाही सांगू शकत किंवा व्यक्त होऊ शकत. ती त्याच्या डोळ्यात दिसतात, ते तो आनंद, तो समाधान. तर कष्ट करणाऱ्या माणसाकच ता कळू शकता. तर हे बघा कशी वरंडा मी एकत्र डाळला. 2 दिवसाची मेहनत, 2 दिवसाची नाही, खरं तर वर्षभराची मेहनत आहे ती, कारण वर्षभर आम्ही त्याच्यासाठी झटलाव, घाम गाळला मातीताव आणि तेव्हा ह्या खंय जाऊन ह्यो दिवस दिसता प्रत्येक शेतकऱ्याका. तर बघा मित्रांनो, पुण्यावरनं इलेला माझा पोरगा गावाकडे येऊन काळवाटला, टोमॅटो लाल झाले बघ, म्हणजे गाल वगैरे लाल झाले काम करून करून. आणि उद्या माका प्रवास करूचो हा. तर ठीक आहे, it's okay, होता कधी कधी. वा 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 वा. काय या मम्मी, किती कापला भात, जोडसाल कधी एवढा? काय नको बोलू, काय बोलू?
इलस ना जोड सगळा आता.
होय तर मी उद्यापर्यंत जोडा, तुम्ही दोघाच करीत राहा काला नाही भजन गरबो खेळा, गरबो दांडिया <laughs> सोडून.
काय करणार, केला ना थोडाफार हळूहळू करू आम्ही होईत तसा.
बाबा माझे बसवे झाला एकदाच. मंडळी, अशा प्रकारे आजची कामं आमची आटापली होत. अर्धा भात सुकत घालून ठेवला, उद्या येऊन खवळूचा, कवळूचा, उद्या येऊन कवळूचा आणि थोडासा राहिले 4-5 डाळे, ते उद्या मम्मी पप्पा आणि गावातील काही लोक येऊन कापतील. चला आता तुम्ही जाते घरी आणि आराम करते थोडं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमचा असाच प्रेम माझ्यावर राहू दे. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.